जाताना त्यांनी चार चिठ्ठ्या ज्या लिहिल्या होत्या त्यातली एक महत्वाची चिठ्ठी की ज्या समाजासाठी मी काम केलंय ज्या समाजासाठी मी तिसऱ्या वर्षापर्यंत घरदार सोडून मी फिरत होतो जनजागृती करत होतो समाजा हो। जी जी त्या समाजानेच मला माझ्या कुटुंबाला सहकार्य करावं त्यांची काळजी घ्यावी हे एका चिठ्ठीत लिहिलं होतं जेव्हा ती पहिल्यांदाच चिठ्ठी मी जेव्हा ती त्याच दिवशी पाच मिनिटात वाचल्यानंतर मला प्रचंड दुःख झालं होतं आमचं सात आठ दिवसापूर्वी पाच सहा दिवसापूर्वी जेव्हा मी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याशी चर्चा केली ते सुद्धा म्हणे खूप दुःखी झाले होते अरे म्हणे काय त्यांनी लिहिलं होतं चिठ्ठीत तीस बत्तीस लाखाची कर्जाची रक्कम काय रक्कम आहे काय म्हणे थोडी जरी कल्पना दिली असती हा मराठा माणूस एवढा ताकदीने लढणारा माणूस थोडी जरी कल्पना असती तर हा प्रसंग याचं काय कारण होतं सद्गतीच झालेले होते आणि म्हणून आज त्यांचा वाढदिवस होता विनम्रतेने समाजाचे लोक होता आम्ही वारकरी पंथातले लोक होता आम्ही आमचं कर्तव्य म्हणून नैतिकता म्हणून खुशचे उपकार नाही नैतिकता म्हणून त्यांच्या आत्म्या शांती लागावी त्यांनी तो शब्द लिहिला होता की समाजाने पुढे यावं माझ्यासाठी तेवढं एक वाक्य ते लक्षात ठेवून विनम्रपणे सकाळी भाईंनी उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली त्यांनी सगळं मला सांगितलं की तू जाऊन त्यांच्या घरी विनम्रतेने अर्पण कर आणि म्हणून तसं त्यांना मी आज येऊन सगळ्यांशी चर्चा करून सगळे नातेवाईक आहेत माझेही इथे नातेवाईक आहेत त्यांचे सगळे हे नातेवाईक आहेत आणि मग सर्वांशी चर्चा वगैरे करून शेवटी स्वाभिमान ही देखील महत्त्वाची बाब आहे पण हा कोण आहे मग तुमच्या घरातला माणूस आहे जिथे कुठे पुढे आला तो आणि त्यामुळे आम्ही सगळेच एकनाथ भाई असतील आम्ही सगळेच प्रामाणिकतेने निष्ठेने विनम्रतेने हे आपलं कर्तव्य आहे म्हणून मी त्यांचं ते सुपूर्द करून आता निघालो आहे त्यामुळे निश्चितपणे आनंद एवढाच वाटेल की हो त्यांनी ते जे शेवटचं वाक्य केलं होतं लिट चिटी सुप्रीम कोर्टसुद्धा बोलते की सोसाईट नोट किंवा ज्या नोट असतील त्या अल्टिमेट आहेत त्याच्यापुढे कसली चर्चाच नाही त्यामुळे त्यांचं जे मनात होतं ती मनशांती त्यांना लाभावी